तर रामराम मंडळी, चला आता आपण आलेलो आहोत पद्मावती कलेक्शनमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं village life with Megha या माझ्या चॅनलवर खूप खूप असं स्वागत आहे. आणि मी आहे तुम्हा सर्वांची लाडकी मेघा. लाडकी यासाठी म्हणते की तुमचा सर्वांचं इतकं प्रेम माझ्यावर आहे की आणि म्हणूनच आपण 3000 सबस्क्रायबरांचा टप्पा पार करतोय. तर या अनुषंगाने आज मी तुम्हाला नवीन काहीतरी दाखवण्यासाठी आलेली आहे. बरेच जण विचारतात की तुमच्या टॉपची चॉईस छान असते, कलर कॉम्बिनेशन वगैरे छान असतात, तर तुमची खरेदी कुठून असते? तर त्या सर्वांसाठी उत्तर देण्यासाठी मी आज आलेली आहे जिथं मी खरेदी करते नेहमी, पद्मावती कलेक्शन वसगडे येथे. चला तर मी तुम्हाला थोडं दाखवते मी खरेदी. इव्हन माझा आत्ता घातलेला हा जो ड्रेस आहे तर हा ड्रेस सुद्धा मी या कलेक्शन मधून खरेदी केलेला आहे.
चला तर आपण थोडं कलेक्शन बघूया. इतर कोणत्याही दुकानाच्या तुलनेमध्ये तुम्हाला इथे कपडे स्वस्तच भेटणार. कपडे फक्त स्वस्तच भेटणार नाही तर त्याची क्वालिटीही अगदी उत्तम असणार, दर्जेदार असणार. आणि ही जी विश्वासार्हता आहे ही गेली 15 वर्षे या दुकानाच्या ज्या प्रोप्रायटर आहेत छाया पाटील यांनी टिकवून ठेवलेली आहे.
फ्रेंड्स, अम्ब्रेला सेटमध्ये खूप छान व्हरायटी आलेली आहे, खूप सुंदर सुंदर रंग आहेत. तर त्यातमध्ये आणखीन बघायचे झाले तर मी घातलेला नव्हे ते, हा वाव, खूप सुंदर असा कलर आहे. एक बघायला गेलं की वाटतं सगळंच घ्यावं आपण. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकत असाल, लाईट पिंक आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये हे अवेलेबल आहेत. तर इकडे तुम्ही वर्क बघू शकता, कापड सुद्धा खूप सुंदर आहे, अशी डिझाईन आहे त्याला. आणि ह्याच्यावरचा पायजमा, च्या रंगामध्ये पायजमा येतो. आणि ही बघू शकता तुम्ही दुपट्ट्याची साईज, भरपूर मोठी रुंदीला पण आणि लांबीला पण अशी ही दुपट्ट्याची साईज आहे. तर आतमध्ये पुढचा रंग आहे.
या कपड्यांवरच्या वर्कचं एक वैशिष्ट्य मला सांगायला इथे आवडेल की हे धुतल्यानंतर सुद्धा यातलं वर्क निघणार नाही आहे किंवा टिकल्या वगैरे निघणार नाही आहेत.
खूप सुंदर असं वर्क बघायला मिळते आपल्याला.
त्यामुळे किती वेळा जरी धुतला तरी हा टॉप आहे जसाच्या तसा राहणार आहे.
बाहीला असं वर्क आहे, त्याच्यावरचा पायजमा असा येतो.
येतं टिकली वर्क त्याच्यावर.
हे जे टॉप आहेत ते कटमध्ये आहेत असे.
आणि या सिगारला साईडला आपल्याला पॉकेट भेटतं.
दुपट्टा सुद्धा याचा भरपूर मोठा आहे. आणि वर्क जर बघत असाल खूप सुंदर असं वर्क आहे. प्रत्येक टॉपवर वेगळं वेगळं डिझाईन येणार तुम्हाला. आणि इकडे जो पॅटर्न आहे त्याच पॅटर्नचा पायजमा येणार.
इकडे वर्कमध्ये टिकली वर्क जरी असलं तरी त्याला कोणताही म्हणजे चमचम चकाकणारे किंवा अतिशय डोळ्याला असे दिपवणारे अशी चकाकी नाही आहे. सिम्पल, सोबर आणि छान रिच वाटतात असं वर्क आपल्याला इकडे पाहायला मिळतं याच्यावर.
त्याचमध्ये नेक्स्ट डिझाईन असं आहे. खूप सुंदर असे रंग आहेत आणि हे वर्क तुम्ही बघू शकता. असते
आत्ता आलेल्या या कलेक्शनमधला एकही कलर असा नाही आहे की जो मला अजिबात आवडलेला नाही आहे.
रंग असं कलर खूप सुंदर आहे.
अगदी कॉमन असं इथे काहीच बघायला मिळणार नाही. अगदी काहीतरी वेगळं असं कलर कॉम्बिनेशन, वेगळा कपडा, वेगळं डिझाईन, थोडंसं अनकॉमन ड्रेस आपल्याला इकडे बघायला मिळतील.
त्यामध्ये बाहीला असं वर्क येतं. कापड तुम्ही बघू शकता.
आणि आम्हा महिलांचं एक वैशिष्ट्य असतं की आम्हाला कॉमन गोष्टी बघायच्या नसतात, ज्या सगळीकडे बघायला मिळतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आम्हाला हवं असतं दरवेळेला आणि ते जी गरज इथे नक्की भागवली जाईल.
तुम्हाला आणखीन व्हरायटीज इकडे बघायला मिळतील. आणि हे जे शॉप आहे ते तुम्हाला वसगडेमध्ये पूनम ज्वेलर्सच्या समोर इकडे एक मागे सिरियल आली होती, जर तुम्हाला आठवत असेल तर, राणादाची.
तुझ्यात जीव रंगला.
तर ती जी बिल्डिंग आहे ती इथून थोड्याच अंतरावर आहे. त्या बिल्डिंग जवळ आलं की तुम्हाला पद्मावती कलेक्शन लगेच मिळेल. खूप सुंदर रंग आहे त्याच्यामध्ये, एकापेक्षा एक सगळे रंग आपल्याला बघायला मिळतील इकडे. कोणता घेऊ आणि कोणता नको असं होते. कलर कॉम्बिनेशन, डिझाईन खूप सुंदर आहेत. याचा रंग बघत असाल तर बाहीला अशी डिझाईन येते.
खरं तर तो वाडा आहे जुना असा, खूप छान लुक आहे त्याचा.
खूप छान छान आणि सुंदर सुंदर टॉप आले, त्यामुळे एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला आणखीन व्हरायटी त्यामध्ये बघायला मिळतील.
आणि हे रंग कॅमेऱ्यावर जसे दिसतात त्याच्यापेक्षा सुंदर प्रत्यक्ष बघताना दिसतात आपल्याला.
पानं फुलांची अशी डिझाईन आहे, बाहीला असं डिझाईन येतं. तर या घातलेल्या टॉपमध्ये इतक्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि साईज जर म्हणत असाल तर तुम्हाला एस पासून ते XXL XXXL पर्यंत साईज इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर टॉप आहे. ही झाली टॉपची खरेदी, पण ह्याच्याबरोबरच तुम्ही अजून भरपूर काही इथे बघू शकता. म्हणजे लहान मुलांच्या फ्रॉक पासून ते आजीबाईपर्यंत, म्हणजे आजीबाईंच्या नऊवारीपर्यंत सगळे काही प्रकार तुम्हाला या एका शॉपमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे पूर्ण फॅमिलीची खरेदी एकाच जागेला होऊन जाईल. त्यामुळे विजिट करा पद्मावती कलेक्शन वसगडे इथे. याचा रंग बघत असाल तर बाहीला अशी डिझाईन येते.
गोल्डन कलरमध्ये पाना फुलांची खूप अप्रतिम अशी डिझाईन इकडे दिसते.
तर हे आहेत अम्ब्रेलामध्ये, याची सुद्धा लेंथ भरपूर आहे, दुपट्ट्याची लांबी रुंदी सुद्धा खूप आहे. इकडे तुम्ही बघू शकता.
कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर बघायला मिळतं इकडे आपल्याला. आणि इकडे बघत असाल तर तुम्ही वर्क पण सुंदर आहे याचं. तर याच्यामध्ये आता आपण कलर बघूया. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. डार्क म्हणजे डार्क कलर सुद्धा अवेलेबल आहेत, फेंट सुद्धा कलर अवेलेबल आहेत. बाहीला अशी डिझाईन येते, तसाच पायजमाही येतो. काहीतरी युनिक बघायला मिळेल तुम्हाला. याचं वर्क तुम्ही बघू शकता.
या ड्रेसची शिलाई, फिनिशिंग जर खूप सुंदर आहे. जे लोक क्वालिटी कपडा वापरतात तर त्यांना हातात घेतल्यानंतर लगेच
चला तर ज्यांना कुणाला खरेदी करायची आहे त्यांनी पटापट पद्मावती कलेक्शनला भेट द्यायचा आहे. पत्ता मी तुम्हाला सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी पत्ता देईन तुम्हाला. इथे आल्यानंतर तुम्हाला याच्यात बरोबर लहान मुलांचे कपडे, मुलींचे कपडे, साड्या, ड्रेस, सिगार सेट, असं डिझायनर साडी भरपूर काही तुम्हाला इकडे बघायला मिळेल. आज आपण वेळेअभावी फक्त ड्रेसचाच व्हिडिओ करतोय, जो मी अंगावर घातलेला आहे, तर त्यातमध्येच ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळते.
इकडे हा टॉप जो आहे तो लाईट येलो कलरचा टॉप आहे आणि त्याच्यावर लाईट ग्रे कलरचं डिझाईन आपल्याला बघायला मिळतं. गळ्याला स्क्वेअरमध्ये एम्ब्रॉयडरी आहे.
आणि बॉटमला असं वर्क येतं.
वर
एकदा शॉपला व्हिजिट करा. इथं आला आणि तुम्हाला पसंत काही पडलं नाही असं अजिबात होणार नाहीये. L, XL, XXL size available आहेत. किती सुंदर वर्क नाजूक आहे, तुम्ही बघू शकता इकडे. चला तर फ्रेंड्स, पटापट सगळ्यांनी लवकरात लवकर पद्मावती कलेक्शनला भेट द्यायचं आहे. तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला भरपूर काही व्हरायटीज बघायला मिळतील. इकडे डिझायनर साडी, काठपदराच्या साडी आणि लग्न जत्ताही इथे आपल्याला काढता येईल. तर पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. तुम्हाला असे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर तसे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण पुन्हा जेव्हा जेव्हा नवीन काहीतरी इकडे अपडेट होत राहील तर त्या त्या वेळेला आपण पुन्हा एक एक व्हिडिओ जसा वेळ आपल्याला भेटेल तसं आपण करत जाऊ.
या शॉपकडे तुम्ही कसे पोहोचाल? जर कोल्हापूरकडून आला तर डावीकडे वळायला लागतं आणि हुपरीकडून जर आला तर उजवीकडे वळायला लागतं आणि हा रस्ता सरळ आपल्याला वसगड्यापर्यंत जातो. इथून साधारण 2-1 किलोमीटरचं अंतर असेल शॉपपर्यंत. गावाच्या सुरुवातीला उजव्या बाजूला खूप सुंदर असं जैन मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. आता आपण गावामध्ये पोहोचलेलो आहोत. इथून उजव्या बाजूने आत गेलं तरीही शॉपपर्यंत जाता येतं, पण आपण इकडून डाव्या बाजूने जाऊ.
पुन्हा एक रस्ता इकडे जातो.
सरळ पुढे गेल्यानंतर डावीकडून एक मुडशिंगीहून रस्ता येऊन मिळतो आणि उजव्या बाजूला आपण आत गेल्यानंतर आपण परत वसगड्यामध्ये आत. तर आता आपल्याला जायचं आहे वसगड्यामध्ये सरळ आत.
कोल्हापूर मुडशिंगी डायरेक्ट वसगडेमध्ये.
चला तर मग.
आणि इकडे बघा, गावाकडची पोरं किती मस्त एन्जॉय करतात ना. पुढून येणारी मुलं ही ऊसाचा रस काढण्याच्या तयारीत आहेत.
आणि जे मी तुम्हाला सांगितले, तुझ्यात जीव रंगला या मालिकेचं शूटिंग या वाड्यामध्ये झालं होतं. इथून अगदी 10 पावलाच्या अंतरावरच पूनम ज्वेलर्स आहे उजव्या हाताला आणि बरोबर याच्यासमोर डाव्या हाताला आपल्याला बघायला मिळतं पद्मावती कलेक्शन. हे आलं.